जय शिवराय. आत्ता बिष्टा करून आलो आहे, आता कऱ्याला चाललेलो आहे. हा समोर दिसते वरती आपल्याला कऱ्हाचा, याला भवानीचा डोंगर असं म्हटलं जातं. स्थानिक लोक कऱ्हा नावाने फार कमी लोक ओळखतात याला. भवानी डोंगर म्हणायचं इथं आल्यानंतर. चला तर आता आपण या संपूर्ण कऱ्याची सफर करूयात.
कऱ्हा किल्ला. कऱ्हा हा तालुका सटाणा व जिल्हा नाशिक या ठिकाणी आहे. दुधेश्वर डोंगररांगेतील एक टेहळणीचा किल्ला आहे, ज्याचा वापर चौकीचा किल्ला म्हणून केला जात असे. हा किल्ला बऱ्याचदा कऱ्हागड, बिष्टा, धुंडा व अजमेरा या इतर तीन टेहळणीच्या किल्ल्यांसोबतच उल्लेखला जातो.
आता हे आपण कऱ्याच्या दिशेने चाललेलो आहे. याला भवानी माता डोंगर असं म्हणतात. हे मंदिर आहे, या मंदिराच्या बाजूनेच जाणारी ही पायवाट आता सरळ या कऱ्हा किल्ल्याकडे जाते. ह्याला भवानी माता डोंगर म्हणतात. चला आता आपण जाऊया. ही अशी संपूर्ण जंगलातली वाट आहे. अतिशय घनदाट असं हे ज जंगल आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे.
हा एक गिरिदुर्ग किंवा डोंगरी किल्ला असून पूर्वीच्या काळी टेहळणीसाठी आणि चौकीसाठी याचा उपयोग केला जात असे. या किल्ल्याचा वापर चौकीचा किल्ला म्हणून केला जात असल्याने या प्रदेशाच्या ऐतिहासिक संरक्षणात याचे महत्त्वाचे योगदान होते. नाशिक जिल्ह्यातील सटाणा तालुका हा भाग पूर्वी बागलाण म्हणून ओळखला जात असे. आजही अनेकजण याचा उल्लेख बागलाण असाच करतात. सटाणा शहराजवळ एकवीस किलोमीटरच्या परिघात कऱ्हागड, बिष्टा, धुंडा व अजमेरा हे चार टेहळणीचे किल्ले आहेत. दुधेश्वर डोंगरावर असलेल्या या चार किल्ल्यांचा वापर चौकीचे किल्ले म्हणून केला गेला आहे.
जय शिवराय मित्रांनो, आत्ता आम्ही कऱ्याच्या टॉपवरती पोचलेले आहे. हे आहे देवीचं मंदिर. आपण पाहत आहात प्रचंड असा पाऊस आहे. फोटो का फोटोसुद्धा जास्त झाले नाही आहेत. वर आल्यानंतर पाऊस कमी झाला, त्यामुळे हे व्हिडिओ घेत आहे. तुम्हाला इथलं कऱ्हाचं पूर्ण दाखवलेलं आहे भर पावसात.
हा एक गिरिदुर्ग किंवा डोंगरी किल्ला असून पूर्वीच्या काळी टेहळणीसाठी आणि चौकीसाठी याचा उपयोग केला जात असे. या किल्ल्याचा वापर चौकीचा किल्ला म्हणून केला जात असल्याने या प्रदेशाच्या ऐतिहासिक संरक्षणात याचे महत्त्वाचे योगदान होते.
सटाणा या तालुक्याच्या गावाच्या ईशान्येकडे नामपूर हे गाव आहे. या नामपूरच्या वाटेवर कऱ्हे नावाचे लहानसे गाव आहे. या गावाजवळच कऱ्हेगडाचा किल्ला आहे. हा किल्ला स्थानिक लोकांना अपरिचित आहे. स्थानिक लोक याला भवानीचा डोंगर म्हणून ओळखतात. ह्या किल्ल्याच्या माथ्यावरून साल्हेर, सालोटा, मुल्हेर, मोरागड, रतनगड, तांबोळ्या, मांगीतुंगीचे सुरके, बिष्टा, डेरमाळ, पिसोळ, अजमेर तसेच धुंदागड दिसतात.
आम्ही हा समोरचा दिसतोय कऱ्हा, याच्या पाठीमागं तो आता करून आम्ही आलेलो आहे. अतिशय प्रॉपर अशी वाट नाही आहे या ठिकाणी, जसं दिसेल तसं जायचं. आधी आम्ही चुकलो होतो, नंतर आम्ही दिशा बघितली, झेंडा बघितला, त्या झेंड्याच्या दिशेने जात राहिलो. जस जसं वर जाईल तसं वाट सापडत गेली आणि मधल्या वाटेपर्यंत गेल्यानंतर जे तुफान पाऊस झाला, असं वाटलं होतं एक वेळ की आपण पुन्हा माघारी फिरावं, पण हार मानतील ते मावळे कसले. आम्ही पुढं जिद्दीने पुढे गेलो, आमचे सगळे मावळे बरोबर होते, त्यामुळं हा पूर्ण कऱ्हा आम्ही बघू शकलो. याला भवानी माताचा डोंगर असं म्हणतात. पूर्ण इतिहास मी तुम्हाला माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून दिलेला आहे. संपूर्ण पाऊस जबरदस्त होता तरी सुद्धा या ठिकाणचा व्हिडिओ काढलेला आहे. आत्तापर्यंत असं झालं नाही कधी की माझा व्हिडिओ पूर्ण केला नाही, पण हार नाही मानली. पाऊस असला तरी पावसाला म्हणलं थांब, पण मला व्हिडिओ काढायचा आहे आणि पूर्ण व्हिडिओ काढलेला आहे. हा कऱ्याचा व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल माझ्या यूट्यूब चॅनेलवरती. चला तर मित्रांनो, चॅनेलला सबस्क्राईब नसेल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. चला तर आता या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.